किती आहेत आपली? सतरा पिल्ले आहेत ना? नऊ. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपली जी सश्याची बुकिंग झाली होती तर ती आज आपली पिल्लं न्यायला आलेली आहेत. मी म्हणलं होतं तुम्हाला की लोहगावचे एक जण येणार आहेत न्यायला, तर आज आपली सश्याची पिल्लं चाललेली आहेत. हे काय आता ह्या बघा ह्याच्यात ठेवलेली आहेत. किती हेल्दी आहेत, एकदम तंदुरुस्त आहेत पिल्लही. हे बघा, तर त्यांना थोडस आता खायला टाकते, लांब जायच्यात खातील त्यांना जर भूक लागली ते खायला लागली का नाही. तर अजून जर लागत जर असतील तर आपल्याकडं आता सध्या पण आठ पिल्लं आहेत, तर कमेंटद्वारे तुम्ही कळवा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हो का, लागली का नाही खायला बघा, लांब जायच्यात ना त्याच्यामुळं म्हणलं असं. हा, हे पण पिल्लं चाललं, हे हे पण दाखवा. <laughs>